या संक्रांतीला तुम्हाला देखील छान अशी टम्म फुगलेली तिळगुळ पोळी बनवायची असेल तर प्लीज आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याचदा काय होतं की तिळगुळ पोळी जी आहे ती छान अशी खमंग खुसखुशीत होत नाही, उलट वातड होते, तर टम्म फुगत नाही किंवा सारण जे आहे ते पोळी लाटताना बाहेर येतं किंवा सारण जे आहे ते कडांपर्यंत पोहोचतच नाही. तर अशा एक ना अनेक समस्या तयार होतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी परफेक्ट तिळगुळ पोळी बनवून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, Mudra's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता सर्वात अगोदर कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी बघा मी इथं तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मी पुढील सर्व प्रमाण देखील घेणार आहे, म्हणजे शेंगदाणे असो किंवा तीळ असो, गूळ असो. तर तीन वाटी गव्हाच्या पिठाकरिता मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याने छान असा खमंगपणा येतो. सोबतच चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट घालायची आहे ती म्हणजे दीड चमचा कडकडीत तुपाचं मोहन. तुपाचं मोहन आवर्जून घाला, याच्यामुळे काय होतं की पोळीला वातडपणा येत नाही आणि छान अशी खमंग आणखीन खुसखुशीत ही पोळी तयार होते. तुपाचं मोहन घातल्यानंतर छान असं हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व हे जे पीठ आहे ते हाताने चोळून घ्यायचं आहे. नंतर याची कणिक भिजवण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी घालून याची कणिक भिजवायची आहे. तर बघा इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त पातळ कणिक भिजवायची नाही. आपण चपातीला जशी बन भिजवतो त्याच्यापेक्षा हलकीशी घट्टसर अशी भिजवायची आहे, जास्त देखील घट्ट भिजवू नका. कणिक भिजवून तयार झालेली आहे. आता याच्यावरती अर्धा चमचा तेल घालून छान अशी परत एकदा ही कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. तेलामध्ये छान अशी कणिक परत एकदा मळून झाली की आता ही कणिक आपण भिजायला ठेवणार आहोत आणि आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण याचं पुढचं सारण बनवून घेणार आहोत. तर बघा सारण बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही गाव गावरान तिळाचा वापर नक्की करा, त्याने खूप छान चव येते. तर तीळ जे आहे ते आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती छान असे तडतडेपर्यंत किंवा हलका लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघा लगेच हे भाजून तयार होतात, हलका लाल रंग आलेला आहे. आता काढून हे थंड करून घेऊयात. त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनमुळे छान असा या सारणाला बाइंडिंगपणा येतो, एकजीवपणा येतो. बेसन देखील छान असे हलके लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर काढून आता हे थंड करून घेऊयात. तर आता आपले सर्व जिन्नस बघा इथं भाजून तयार झालेले आहेत. तीळ भाजून थंड करून घेतलेले आहेत. सोबतच मी शेंगदाणे देखील अगोदरच भाजून घेतले होते. एक वाटी तिळासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि याचे टरफले देखील काढून घेतलेले आहेत. तर पीठ देखील आपलं भाजून तयार आहे.
तर आता सर्वात अगोदर मी शेंगदाणे जे आहेत ते छान असे बारीक करून घेतलेले आहेत, शक्य होईल तेवढे बारीक करून घ्यायचे आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळ देखील छान असे शक्य होईल तेवढे बारीक करून घेतलेले आहेत, अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. दोन्ही एका भांड्यात काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे भाजलेलं बेसनचं पीठ आहे ते घालायचं आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालून नंतर याच्यामध्ये घालायचं आहे दोन वाटी किसलेला गूळ. तर ज्या वाटीने मी सर्व प्रमाण घेतलं होतं त्याच वाटीने मी इथं दोन वाटी किसलेला गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर छान असं हे परत एकजीव करायचं आणि आता परत एकदा हे आपण मिक्सरच्या भांड्यातून थोडं थोडं करून छान असं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून गूळ जो आहे तो व्यवस्थित बारीक होईल. तर बघा छान असं व्यवस्थित गूळ बारीक झालेला आहे, अगदी कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाहीत. जसं आपला पुरण तयार होतो तसं हे सारण तयार झालेलं आहे. सर्व सारण एका ताटामध्ये काढून घेऊ. दुसऱ्या बाजूला आपली कणिक देखील छान भिजलेली आहे. हव्या त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे अशा पद्धतीची याची वाटी बनवून घ्यायची आहे, जेणेकरून सारण जे आहे ते व्यवस्थित याच्यामध्ये बसेल आणि पोळी लाटताना कुठेही फुटणार नाही. तर अशा पद्धतीची वाटी बनवून घेतली की याच्यामध्ये सारण जे आहे ते घालायचं आहे आणि बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे अशा पद्धतीने हळूवारपणे काळजीपूर्वक हे ज्या कडा ज्या आहेत त्या सर्वपणे बंद करून घ्यायच्या आहेत. तर सारण जे आहे ते एका हाताने खाली प्रेस करायचं आहे आणि याच्या ज्या कडा आहेत त्या अंगठ्याच्या मदतीने वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा हळूवारपणे ही प प्रोसेस करा, कारण तुम्ही जर या कडा व्यवस्थित बंद केल्या नाहीत तर हे जे सारण आहे ते नक्की पोळी लाटताना सारण बाहेर येतं, त्यामुळे काळजीपूर्वक कडा बंद करून घ्यायच्या आहेत. नंतर ही जी हा जो उंडा आहे तो पिठामध्ये बुडवून याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना देखील काळजीपूर्वक हलक्या हाताने पोळी लाटून घ्या, जास्त प्रेस करू नका. तर बघा पोळी जी आहे ती छान अशी आपण आपली लाटून तयार झालेली आहे, कुठेही सारण बाहेर आलेलं नाही, हलक्या हाताने लाटून घेतलेली आहे. पीठ भिजवताना काळजी घेतली आणि हे जे सारण भरताना काळजी घेतली तर व्यवस्थित छान अशी आपली पोळी तयार होते, कुठेही फुटत नाही. तर बघा सारण जे आहे ते सर्व एक सर्व ठिकाणी एकसारखं पसरलेलं आहे. आता आपण ही भाजून घेणार आहोत. तर तवा जो आहे तो मध्यम गरम करून घेतलेला आहे. आता याच्यावरती मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि छान अशी पोळी टाकून दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथं तेलाऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता. तर बघा सर्व बाजूनी छान असं तेल लावून ही पोळी भाजून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त हाय फ्लेमवरती भाजायची नाही, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, तर ही गूळ घातल्यामुळे जास्त फ्लेमवरती भाजली तर पोळी करपू शकते. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेल तूप लावून छान अशी ही खरपूस पोळी भाजायची आहे. बघा टम्म अशी फुगलेली आहे, व्यवस्थित सर्व बाजूनी फुगलेली आहे, सोबतच कुठेही फाटलेली नाही किंवा सारण बाहेर आलेलं नाही. छान अशी खमंग खुसखुशीत आणि खरपूस पोळी आपली भाजून तयार झालेली आहे. उरलेल्या सर्व पोळ्या देखील याच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त अशी ही तिळगुळ पोळी तयार झालेली आहे. अगदी आतपर्यंत कडेपर्यंत सारण गेलेलं आहे, पूर्ण अशी टम्म फुगलेली आहे. बघा सर्व कडा याच्या वेगळ्या झालेल्या आहेत, छान अशा लेयर्स दोन्ही बाजूला सुटलेल्या आहेत.
मस्त अशी ही तिळगुळ पोळी तयार होते. तर नक्की एकदा या संक्रांतीला अशा पद्धतीनं बनवून बघा. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर नक्कीच छान अशी ही तिळगुळ पोळी तयार होते. सोबतच जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि प्लीज महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.